महाराष्ट्र. मी रुपाली अमोल जाधव, आठ प्रभाग क्रमांक आठ क ओबीसीमधून मी निवडणूक लढवत आहे. लोकांच्या आग्रहास्तव मी हा निर्णय घेतलेला आहे. आज मी उमेदवारी अर्ज इथं भ भरलेला आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद मला मिळालेला आहे आणि अमोलभाईंनी जे काही विकासात्मक का कामं केलेले आहेत, ज्या लोकांशी जो संपर्क त्यांचा आहे, त्याचा चांगलाच मला प्रतिसाद इथं जाणवलेला आहे आणि नागरिकांची जे काही विकास कामं असतील त्याच्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करीन. अमोलभाई यांनी नक्कीच गावाचा नाही तर पूर्ण खोपोली शहराचाच नेहमी विचार केलेला आहे आणि आज खोपोलीपर्यंत त्यांचं नाव आहे ते त्यांच्या विकास कामांमुळं आहे. आज त्यांची एक वेगळी ओळख आहे आणि त्यांचंच एक मा मार्गदर्शन मला लाभलेलं आहे. आज असतील, शहरातील असतील, माझ्या प्रभागातील असतील, तिथं तिथं मी ती कामं पूर्ण करण्याचा आणि अमोलभाईंची जी का स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.